आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. श्रावण म्हटलं की सण तर आलेच आणि प्रत्येक सणांमध्ये केले जाणारे वैशिष्ट्यपूर्ण पदार्थ तर व्हायलाच पाहिजे. म्हणून आज आपण करणार आहोत गोविंदा लाडू. हवं तर तुम्ही याला तांदळाचे लाडूसुद्धा म्हणू शकता. मंडळी, हे पहा, मी ना आता एक किलोचे तांदूळ घेतलेले आहे. पटणीचे तांदूळ आहेत हे, तुम्ही भाकऱ्यांसाठी पण वापरू शकता. तेच तांदूळ मी घेतलेले आहे. हां, तर आता आपण काय करूया, हे तीन ते चार वेळा पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया आधी. आता काय केलं आहे आपण ना, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता यामध्ये मी एक ग्लास भरून पाणी घालते, हे पहा. आणि आता हे तांदूळ जे आहेत ना, आपल्याला रात्रभर असेच भिजवून ठेवायचे आहे. तुम्ही पाहू शकता हे तांदूळ रात्रभरात छान भिजलेले आहेत. आता काय करूया, मी यातलं पाणी पूर्णपणे वेगळं करून घेते. तुम्ही पाहू शकता ते पाणी वेगळं करून झाल्यानंतर आपण ना ते व्यवस्थित पसरवून घेणार आहोत. व्यवस्थित असे कपड्यावर पसरवून घ्यायचे आहेत. हे आपल्याला अजिबात उन्हात सुकवायचे नाहीत, कारण आपल्याला ना हे जरा दमटच हवे आहेत. त्यामुळे उन्हात सुकवले कसे ते खडखडीत असे सुकून जातील. म्हणून घरातच फॅनखाली एक चार ते पाच तास आपण हे फॅनखाली छान सुकवून घेणार आहोत. आता चार पाच तासानंतर तुम्हाला मी दाखवते. तुम्ही पाहू शकता हे तांदूळ आपले सुकलेले आहेत. आता आपण हे भाजायला घेऊ. कढई गरम झाल्यामुळे आता आपण हे भाजायला घेऊया. थोडे थोडे करून सगळे आपण हे भाजून घेणार आहोत. छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही पाहू शकता तांदळाचा कलर पण ना चेंज झालेला आहे. पंधरा मिनटं झाले हे सतत आपण भाजतोय. अजून एक पाच मिनटं भाजणार आहोत, म्हणजे आपले ते तांदूळ रेडी असतील. आता ना आपले हे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता हे आपण एका बाजूला परातीत काढून घेऊया.
आता आपण काय करूया, हे जे तांदूळ आहेत ना हे पूर्णपणे थंड होऊन द्या. आता आपण काय करणार आहोत, हे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ काढून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. हे ना आपण चाळून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही हे गिरणीत सुद्धा देऊ शकता, फक्त त्यांना इतकंच सांगायचं की हे तांदळावरच पीठ दळून द्या. हे पहा, हे सर्व आपण आता ना पहिला चाळून घेऊया. मघाशी आपण जे पीठ चाळलं ना ते हे पीठ आहे. हे ना एक किलोचं पीठ आहे आणि एक किलोच्या पिठाला आपण काय केलेलं आहे, चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, अगदी बारीक खिसून घेतलेला आहे. त्यानंतर दीड वाटी तूप घेतलेलं आहे आणि तूप घेताना आपण कसं घेतलेलं आहे बघा, थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, अगदी जास्त नाही, थोडंसं. त्यानंतर इथे मनुके घेतलेले आहेत, इथे काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी असं मिक्स घेतलेलं आहे आणि ते आम्ही काय केलं आहे, थोडं तुपामध्ये परतवून घेतलेले आहेत. आता तुम्ही परतवून घेतलेत तरी चालतील, नाही घेतले तरीसुद्धा डायरेक्ट घातलेत तरी चालतील. आणि घेतलेलं आहे वेलची जायफळची पावडर. तर इतकंच सामान आहे, जास्त सामान लागत नाही. आता पटकन करायला घेऊया. आता पटकन लाडू वळवायला घेऊया. सर्वात आधी आपण घेऊया पीठ तांदळाचं, हे चाळून घेतलेलं आहे आधीच आपण. त्यानंतर आपण त्यात घालूया गूळ. गूळ काही आपण वितळवून घेतलेला नाही आहे, आपण डायरेक्ट गूळ घालतोय. थोडा थोडा करून गूळ मिक्स करा, यामध्ये हातानेच मिक्स करा का जेणेकरून ते पीठ आणि गूळ एकजीव होईल. व्यवस्थित मिक्स करा. पाहू शकता आपलं गूळ छान असं मिक्स करून झालेलं आहे. थोडा वेळ लागतो पण होतं व्यवस्थित मिक्स. आता आपण काय करूया, यामध्ये घालूया तूप. तूप आपलं ना कोमट आहे त्यामुळे सावकाशपणे घाला. व्यवस्थित अंदाज घेत घेत मिक्स करा. आणि जर आपले व लाडू वळत नसतील तर यामध्ये आणखीन थोडंसं तूप गरम करून घातलं तरी चालेल. आता हे छान मिक्स करून घेऊया.
हे पहा, छान एकजीव झालेला आहे. आता काय करूया आपण, यामध्ये ना ड्रायफ्रूट्स घालूया. तर सर्वात आधी मी मनुके घालते आणि त्याच्यानंतर आपण ना हे काजू बदाम घालून घेऊया आणि सोबत घालते वेलची आणि जायफळची पूड. आता हे सगळं एकजीव करून घेऊया. आता काय करूया, आपलं ना हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण लाडू वळवायला घेऊया. हे पहा, अगदी अलगदपणे हा वळला जातो.
कर्नलच्या पोरी तुझं इथं काय काम गो, कर्नलच्या पोरी तुझं इथं काय काम गो. तुझी माझी कशी जमल जोडी, मला डाऊट हाय गो.
तुझी माझी नाही जमणार जोडी, मला ठाऊक हाय र.
अशी कशी राधाबाई आलीच ना क्यावर, अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर. पदर नाही खांद्यावर, हे तुझ्या पदर नाही खांद्यावर. ए दोन पैसे दोन पैसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यातलं लोणी दे गो या कृष्णाला.
लोण्याचा भाव नाही ठाऊक तुला, कृष्णा ठाऊक तुला, फुकटचा ताप नको ह्या राधेला.
अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ. अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या दादा गेला, जीव झाला.
असे एक एक करून आपण सगळे लाडू वळवून घेऊया. येत्या गोकुळाष्टमीला असे गोविंदा लाडू नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आपले सर्व व्हिडिओंचे अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचतील. बरं, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आणि आपण पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रेसिपी घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.